शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा, शिवसेनेचा वाघ आला.
सोलापुरातील विजापूर रोडवरील बेकायदेशीर अवैध दारूधंदे बंद करा या मागणीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. सोलापुरातील सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारूधंदे सुरू आहेत. ITI police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा ऑमलेटच्या गाड्या व पान टपऱ्यांवर बिनधास्त अवैध दारूची विक्री चालू आहे. या ठिकाणी सर्रास कॉलेजची मुलं, रिक्षाचालक आणि नागरिक दारू पिताना दिसत आहेत. अवैध दारूधंद्यामुळे या परिसरातून महिला आणि कॉलेज तरुणींना फिरणे मुश्किल झाले आहे. अवैध दारू व्यावसायिकांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्याचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, अशा सर्व ठिकाणी राज उत्पादन शुल्कच्या आशीर्वादानं चांगल्या पद्धतीनं वाईन शॉप आणि परमिट रूमसारखं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. तर गेल्या 20 तारखेला विजापूर रोड परिसरामध्ये एक मोठी दुर्घटना होणार होती. काही कॉलेजचे मुलं मुली त्या ठिकाणी एकत्रित आलते, मग त्यांनी ते पार्टी वगैरे केलं. मग त्यावेळेस पोलिसांच्या लक्षात आलं आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनने त्याच्यावरती कारवाई केलं आणि लाठीचार्ज केलं. त्यावेळेस मी ते विजापूर रोडवरनं येत असताना माझ्या लक्षात आलं. मग त्यावेळेस मी सगळीकडं बघितलं असता भयानक परिस्थिती त्या ठिकाणी दिसून आली. मग त्यामुळं आम्ही राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना गेल्या 20 तारखेला येऊन आम्ही शांततेमध्ये निवेदन दिलं की अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी चालू आहे, तर कृपया सोलापूर शहर हा सुशिक्षित शहर आहे, स्मार्ट सिटी आहे, त्याच्यामुळं कुठलंही गालबोट लागू नये, मग तुम्ही त्याच्यावरती कारवाई करावं, याच्यासाठी निवेदन दिलं. परंतु त्या निवेदनाला त्यांनी केराची टोपली दाखवली.